नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल 25 पैलू, तब्बल 25 आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत 20 मिनिटाचा प्रत्येकी एक असे एकूण 54 एपिसोड्स असणार आहेत आणि या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भारत देशाला जे स्वप्न दाखवलं होतं ते स्वप्न मी आपल्यासमोर सादर करणार आहे. चला तर पुढे जाऊया. भीमभाष्यच्या या 21व्या एपिसोडमध्ये मी बोलणार आहे तो डॉक्टर आंबेडकरांचा एक शक्तिशाली राजकीय नेते म्हणून जो उदय झाला त्याबद्दल. सर्वप्रथम आपण भारतीय राजकारणाला नवं वळण देणाऱ्या या ऐतिहासिक घटनेमागची राजकीय पार्श्वभूमी आपण समजावून घेऊया. इंग्लंडमध्ये ज्या 3 गोलमेज परिषदा झाल्या त्याचं एक मुख्य फलित असं होतं की Government of India Act of 1935 हा कायदा पारित झाला. 1935च्या या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अन्वये निवडणुकांच्या माध्यमातून प्रांतिक स्वायत्ततेची मुहूर्तमेढ रोवली जाणार होती. या कायद्यानुसार मताधिकार अधिक व्यापक करण्यात आला आणि विधिमंडळांना काही विशेष जबाबदाऱ्या त्यांच्यावरती त्यांना बहाल केल्या गेल्या. पुणे करारानुसार अस्पृश्यांना राखीव जागा दिल्या गेल्या. या नव्या राजकीय संस्थात्मक चौकटीमध्ये बहिष्कृत वर्गाला योग्य ते स्थान मिळावं यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी आपली रणनीती त्या दिशेनं वळवली आणि येऊ घातलेल्या पहिल्या वहिल्या प्रांतिक निवडणुकांसाठी डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या पहिल्या राजकीय पक्षाची स्थापना केली. त्या पक्षाचं नाव होतं स्वतंत्र मजूर पक्ष. ऑगस्ट 1936 मध्ये स्वतंत्र मजूर पक्ष या आपल्या पक्षाची स्थापना केल्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर आंबेडकरांनी आपली भूमिका समजावून सांगितलेली आहे. त्यात ते म्हणतात की सध्याचा काळ हा जातींवर आधारित पक्ष स्थापन करण्याचा नसल्याने वस्तुस्थितीचं भान ठेवून त्यांनी नामाचा आणि पक्षाच्या कार्यक्रमाचा विस्तार रुंदावला आहे आणि बहिष्कृत वर्ग आणि इतर सामाजिक वर्ग यांच्यामध्ये सहकार्य शक्य व्हावे हा त्यामागचा हेतू आहे. डॉक्टर आंबेडकरांनी सर्वांना स्पष्टपणे सांगितलं की त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या स्वतंत्र मजूर पक्ष या राजकीय पक्षाचे सदस्यत्व हे कोणत्याही जाती आणि पंथातील लोकांसाठी खुलं राहणार आहे. आपल्या पक्षाला स्वतंत्र मजूर पक्ष असं अतिविशिष्ट नाव देण्यामागे कोणता हेतू होता असा प्रश्न ज्यावेळी डॉक्टर आंबेडकरांना विचारला गेला त्यावेळी त्यांनी खुलासा केला की त्यांचा पक्ष इतर कोणत्याही राजकीय संस्थेपासून स्वतंत्र असेल, परंतु इतर राजकीय पक्षांशी शक्य तेव्हा सहकार्य करण्याची त्यांच्या पक्षाची तयारी असणार आहे. कष्टकरी वर्गाच्या कल्याणाला चालना मिळावी या ध्येयाने या पक्षाची स्थापना झालेली आहे. म्हणून त्यांचा पक्ष म्हणजे एक प्रकारची कामगार संघटनाच आहे. समाजातल्या काही घटकांच्या हितसंबंधांना या पक्षाने सर्वात महत्त्वपूर्ण अग्रक्रम दिला असल्याने तशी सुयोग्य विचारप्रणाली असण्यावर पक्षाचा विश्वास आहे. बहिष्कृत वर्ग याऐवजी कामगार हा शब्द वापरण्याचं कारण म्हणजे कामगार या संज्ञेमध्ये बहिष्कृत वर्गीय सर्वार्थाने समाविष्ट असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाचा जो जाहीरनामा प्रसारित केला तोही अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यामध्ये अनेक घटक आहेत. संविधान रचनेबद्दल डॉक्टर आंबेडकर म्हणतात की नवी संवैधानिक रचना ही दोषांनी भरली असून पूर्णतया जबाबदार सरकार स्थापण्याच्या दृष्टीने ती सर्वथा अपूर्ण आहे.
संवैधानिक रचनेला अजून व्यवस्थित आकार द्यायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आर्थिक प्रश्नांच्या संदर्भात स्वतंत्र मजूर पक्षाचा जाहीरनामा म्हणतो, लँड मॉर्टगेज बँक्स, कृषी उत्पादक सहकारी संस्था आणि विपणन संस्था या स्थापन करण्याचं कार्य आमचा पक्ष हाती घेईल आणि या कार्यामागे कृषी क्षेत्रातील उत्पादकता सुधारण्याचं उद्दिष्ट पुढे ठेवण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये दारिद्र्यात असलेल्या कृषीजनांना मदत करून कृषी व्यवसायाची उत्पादकता वाढवण्यासाठी प्रमुख तंत्र प्रांतामध्ये औद्योगिकीकरण हेच आहे असं या पक्षाचं मत आहे. जुन्या उद्योगांचं पुनर्वसन करणे आणि प्रांताच्या नैसर्गिक स्रोतांनुसार नव्या उद्योग उभारणीस उत्तेजन देण्यासाठी कार्य करावं ही पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा असेल. तांत्रिक शिक्षणाचे विस्तृत कार्यक्रम आयोजित करण्यासाठी देखील हा पक्ष प्रयत्नशील राहील. त्या जाहीरनाम्यामध्ये पुढे म्हटलेलं आहे, जनहिताच्या दृष्टिकोनातून काही उद्योग सरकारच्या मालकीचे असणं आणि त्याचं व्यवस्थापन सरकारकडून होणं या तत्वाला पक्ष मान्यता देतो. लोकांनी मुक्त आणि समृद्ध जीवन जगण्याच्या मार्गात जे काही अडथळे असतील ते दूर करण्यासाठी पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा करेल आणि कुठल्याही वर्गासाठी किंवा समाज घटकासाठी अन्यायकारक असणारी आर्थिक संरचना बदलण्याचा, दुरुस्त करण्याचा किंवा ती रद्द करण्याचा प्रयत्न आमचा पक्ष करणार आहे. जाहीरनामा पुढे असे म्हणतो, शेतकरी तसेच औद्योगिक कामगारांना किमान दर्जाचे नागरी जीवनमान प्राप्त व्हावे यासाठी काही तरतूद करण्याच्या कामी पक्ष प्रयत्नशील राहील. औद्योगिक कामगारांच्या कल्याणासाठी नियुक्ती, सेवामुक्ती आणि भरत्या यांच्यावर नियंत्रण ठेवणे, कामाचे अधिकतम तास निश्चित करणे, पुरेसा पगार मिळण्याची तरतूद करणे, पगारी रजा आणि शक्य तितक्या जीवन सुखकारक सुविधा त्यांना पुरवणे, बोनस आणि सक्रिय जीवनातून सेवानिवृत्ती घेतल्यानंतर निवृत्ती वेतन किंवा तत्सम लाभ वयोवृद्धांना किंवा अपंगांना मिळावेत अशा कार्याची पूर्तता करण्यासाठी कायदा निर्मितीची जबाबदारी पक्ष घेईल.
स्वतंत्र मजूर पक्षाचा जाहीरनामा पुढे जाऊन म्हणतो, कामगारांना भेडसावणाऱ्या आजारपण, बेकारी आणि अपघात आदी समस्यांसाठी सामाजिक विमा योजना पक्ष सुरू करेल. कामगारांना स्वस्त आणि स्वच्छ घरकुले मिळावीत यासाठी पक्ष झटून काम करेल. कृषी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सुद्धा औद्योगिक कामगारांसारखेच लाभ प्राप्त व्हावेत यासाठी पक्ष प्रयत्नशील राहील. समाज हा बेरोजगारी मुक्त असणं हे सरकारचं कर्तव्य आहे, हे तत्व पक्षाला मान्य आहे आणि या तत्वाला अनुसरून जमीन तंटामुक्ती योजना राबवून आणि सार्वजनिक बांधकामांना सुरुवात करून बेरोजगार आणि भूमिहीन कष्टकऱ्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी पक्ष कटिबद्ध असेल. जाहीरनामा कर आकारणीमधल्या समस्यांबद्दल म्हणतो, सध्याची कर आकारणीची पद्धत अन्याय्य असून जनतेमधील गरीब घटकांवर भारभूत आहे, ही वस्तुस्थिती पक्षाला पूर्णपणे मान्य आहे. सर्वसामान्य कर आकारणीच्या पद्धतीतील असमानता निपटून टाकण्यासाठी पक्ष कार्यरत असेल. जमिनीवरील सारा महसुलाची पद्धत पक्षाला मान्य नसून त्या कामामध्ये समानता आणि लवचिकता आणण्यासाठी कायदा करण्याचं काम देखील पक्ष करेल. सामाजिक सुधारणांच्या बाबतीमध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचा जाहीरनामा म्हणतो की सामाजिक सुधारणाच्या संदर्भात आवश्यक असणाऱ्या कार्याची प्रगती व्हावी यासाठी कायदे बांधणीचं कार्य पक्ष हाती घेईल आणि समाज सुधारकांवर सनातनवाद्यांकडून बहिष्कार घातला जाऊ नये यासाठी प्रतिबंधक कायदे केले जातील. भिकारी, निराश्रित आणि निराधार लोकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कायदे बनवण्यात येतील. हा जाहीरनामा पुढे जाऊन असं म्हणतो की ग्रामीण आणि पुनर्रचनेच्या संदर्भात पक्षाचा दृष्टिकोन पुढीलप्रमाणे असेल. पहिली गोष्ट म्हणजे खेड्यांमधले जीवन आनंदमयी व्हावे यासाठी शक्य तेवढ्या सोयी सुविधा प्रदान करून त्या दृष्टीने आवश्यक ती पावले टाकण्याचं कार्य पक्ष सातत्यानं करेल. दुसरी गोष्ट, खेड्यांमधली साफसफाई आणि घरकुलं यांच्यात सुधारणा घडवून आणण्यासाठी ग्राम नियोजन योजना या शहर नियोजनाच्या पद्धतीप्रमाणेच राबवल्या जातील. नंतर शैक्षणिक बाबींबद्दल आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे की शिक्षण क्षेत्र हे डॉक्टर आंबेडकरांच्या हृदयाच्या किती जवळ होतं. ते स्वतःही फार मोठे शिक्षणतज्ञ होते. तर शैक्षणिक बाबींबद्दल हा जाहीरनामा, स्वतंत्र मजूर पक्षाचा जाहीरनामा म्हणतो, शिक्षणाच्या संदर्भात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करण्याच्या योजनेला पक्ष कार्यान्वित करेल. सर्व जनता साक्षर व्हावी यासाठी प्रौढ शिक्षण योजना पक्ष अंमलात आणेल आणि तांत्रिक शिक्षणावर विशेष भर दिला जाईल. शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय असलेल्या लोकातील लायक व्यक्तींना सरकारकडून भारतात आणि परदेशात उच्च शिक्षणासाठी मदत देण्यासाठी पक्ष प्रयत्न करेल. मुंबई विद्यापीठाबद्दल जाहीरनामा म्हणतो, मुंबई प्रांतातील विद्यापीठ शिक्षणाची पुनर्रचना करणे आणि विभागीय विद्यापीठांची स्थापना करणे आणि विद्यापीठांना प्रभावी शैक्षणिक संस्था बनवण्यासाठी यथायोग्य कायदे रचना पक्षाकडून केली जाईल. शेवटी प्रशासनाबद्दल बोलताना जाहीरनामा असं म्हणतो, प्रशासनाबाबत या पक्षाचा दृष्टिकोन असा आहे, चांगले, सक्षम आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन असण्याची सुनिश्चितता व्हावी यासाठी पक्ष प्रयत्नशील राहील. प्रशासन चांगलं आणि सक्षम करण्याच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी पक्ष खालीलप्रमाणे प्रयत्न करेल. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे न्यायव्यवस्था, न्यायसंस्था मंत्रिमंडळापासून स्वतंत्र ठेवण्याची निश्चिती करेल. प्रशासन हे कुठल्याही एका जातीची अथवा समाजाची मक्तेदारी होण्यास प्रतिबंध करण्यासाठी हा पक्ष सदैव प्रयत्न करीत राहील. सक्षम प्रशासनाच्या माध्यमातून या प्रांतातील सर्व जाती जमातींची सरकार स्थापनेत न्याय्य सरमिसळ करण्यासाठी पक्ष सातत्याने प्रयत्नशील असेल. स्वतंत्र मजूर पक्षाची ऑगस्ट 1936 साली स्थापना केल्यानंतर, त्याचा जाहीरनामा काढल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना 1937 सालच्या पहिल्या वाहिल्या प्रांतिक निवडणुकांचे वेध लागले होते. त्या संदर्भामध्ये भाषण करताना, म्हणजे 8 नोव्हेंबर 1936 रोजी भाषण करताना, आणि हे भाषण त्यांनी मुंबई इथं केलं होतं, समता सैनिक दलाच्या सभेपुढे केलं होतं. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, आमचा स्वतंत्र मजूर पक्ष हा निर्भेळ तत्वावर उभारण्यात आलेला आहे. आम्हाला जितके शेतकरी वर्गाचे आणि कामगार वर्गाचे हितरक्षण जितक्या जिव्हाळ्यानं करता येईल तितके काँग्रेसला करता येणं अगदी अशक्य आहे. पददलित, गोरगरीब अशा श्रमजीवी वर्गाचं हितरक्षण आणि संवर्धन हेच आमच्या पक्षाचं मुख्य कार्य आहे. मुंबई प्रांतिक विधानसभेच्या निवडणुकी जाहीर करण्यात आल्या. फेब्रुवारी 1937 मध्ये ही निवडणूक होणार होती किंवा या निवडणुका होणार होत्या. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 16 ते 18 जानेवारी 1937 या काळात नाशिक जिल्ह्याचा धावता दौरा केला. त्यांनी निवडणुकीचे अनेक दौरे केले, परंतु त्यातलं एक भाषण जे प्रतिकात्मक म्हणता येईल ते भाषण मी फक्त उद्धृत करणार आहे. हे नाशिकमध्ये केलेलं भाषण आहे 16 ते 18 जानेवारी 1937 रोजी, म्हणजे फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या इलेक्शनच्या थोडं आधी. मी त्यांना उद्धृत करतो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उद्धृत करतो आहे. आत्तापर्यंतचा शिरस्ता आपली गाऱ्हाणी सरकारी अधिकाऱ्यांमार्फत मांडण्याचा असे, परंतु यापुढे आपले गाऱ्हाणे कायदे मंडळाकडे करावे लागणार आहे. आपल्या सर्व सुखदुःखांचा जिथे विचार होणार आहे अशा कायदे मंडळाच्या रिंगणामध्ये तुमच्यातर्फे जाणारा मनुष्य हा चांगला मजबूत असला पाहिजे. कायदे मंडळात जाणारा मनुष्य हा स्वतःसाठी जात नसून समाजासाठी जात आहे. समाज हिताच्या दृष्टीने उद्भवणाऱ्या प्रश्नांचा साधक बाधक विचार करून कायदे मंडळात आपल्या वतीनं लढणारा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. कायदे मंडळ हे आपल्या बचावाचं साधन आहे. मुंबई प्रांतिक विधानसभेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका फेब्रुवारी 1937 मध्ये झाल्या. डॉक्टर आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षातर्फे मुंबई प्रांतात 18 उमेदवार रिंगणात उतरले. त्यापैकी 12 जण राखीव जागांवर तर 6 जण सर्वसामान्य जागांवर उभे राहिले. त्या व्यतिरिक्त 14 जण केंद्रीय प्रांताच्या मध्य प्रांताच्या निवडणुकीत उभे राहिले.
डॉक्टर आंबेडकरांच्या नव्या पक्षाला, स्वतंत्र मजूर पक्षाला चांगलंच यश प्राप्त झालं. मुंबई प्रांतातून 15 उमेदवार विजयी झाले, त्यापैकी 13 जण बहिष्कृत वर्गातले होते. डॉक्टर आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेस प्रणित उमेदवार प्रख्यात क्रिकेटपटू पी बाळू हे होते. खरं म्हणजे त्यांचं नाव बाळू पालवणकर होतं, परंतु आपली अस्पृश्य जातीची पूर्वपीठिका गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी आपल्या नावाचा शॉर्ट फॉर्म पी बाळू असा केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः बहुसंख्य मताधिक्याने विजयी झाले आणि मुंबई प्रांत विधानसभा किंवा असेंब्ली याचे निर्वाचित सदस्य या भूमिकेतून डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या नव्या डावाला सुरुवात केली. म्हणजे पहा की 1926 साली ब्रिटिश सरकारने त्यांना तत्कालीन मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये, मुंबई लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये त्यांना सरकार नियुक्त सदस्य म्हणून नेमण्यात आलेलं होतं 1926 साली. आणि तिथे त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावल्यानंतर ज्यावेळी 1937 साली सार्वत्रिक प्रांतिक निवडणुका झाल्या पहिल्यांदा आपल्या देशामध्ये, त्यावेळी मुंबई प्रांताच्या विधानसभेमध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचे तब्बल 15-14 उमेदवार निवडून आले. त्यापैकी एक होते अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तिथून त्यांच्या लोकनियुक्त आमदार अशा नव्या भूमिकेची सुरुवात, नवी इनिंग त्यांची तिथे सुरू झालेली आपल्याला दिसते. मित्रांनो, आपण आजचं हे सत्र इथेच थांबूया. आपण पुन्हा भेटणार आहोत लवकरच, पण जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर ही ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण लवकरच. धन्यवाद. नमस्कार.